एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी श्रीक्षेत्र नृसिंहवाडीत संततधार अनुष्ठान. महाराष्ट्राचे लाडके नेते एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावेत यासाठी कोल्हापूर युवा सेनेच्या वतीने श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे संततधार अनुष्ठान व दत्त महाराजांचा अभिषेक करण्यात आला. या धार्मिक अनुष्ठानातून शिंदे यांना आशीर्वाद मिळावा अशी भावना युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. हे अनुष्ठान युवासेना कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव व जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी युवती जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे, युवासेना उपजिल्हा प्रमुख अनिल क्षीरसागर, महेश पाटील, तानाजी उगळे, विनायक यादव, उपतालुका प्रमुख रोहित भिसे, सुनील कोळे, विधानसभा प्रमुख सचिन पाटील, तालुका प्रमुख आकाश शिंगाडे, दिग्विजय चव्हाण, वैभव तोडकर, रवी कोकणे, दिग्विजय चुडमुंगे, प्रवीण दळवी व सुनील निसार यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दत्त महाराजांचा विधिवत अभिषेक करण्यात आला. त्यानंतर संततधार अनुष्ठानातून एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावेत यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी आपली भावना व्यक्त करताना सांगितले की एकनाथ शिंदे यांनी जनतेसाठी अहोरात्र मेहनत घेतली आहे. मुख्यमंत्री पदावर पुन्हा एकदा त्यांची वर्णी लागावी ही आमची मनापासून इच्छा आहे. या अनुष्ठानाच्या माध्यमातून युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी शिंदे यांच्या नेतृत्वाबद्दलची निष्ठा व प्रेम दाखवले.